नमस्कार, मी Karishma, my Marathi twenty four into seven news channel मध्ये आपल्या सगळ्या दर्शकांचे अगदी मनापासून स्वागत. पाहूयात आता महत्वाची बातमी.
नमस्कार, माय मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपण आलेलो आहोत मुळशी तालुक्यातील पिरंगुट येथील हा पूल आणि या पुलावरती हा मातीचा ढिगारा टाकून तात्पुरता स्वरूपामध्ये सर्व्हिस रस्ता तयार करण्यात आला होता. या रस्त्यावरती मातीचा ढिगारा टाकून दोन पाईपलाईन टाकून त्यावरती मातीचा ढीग टाकून तात्पुरता स्वरूपामध्ये एक पॅरलल पद्धतीने तयार तयार करण्याचा हा रस्ता, परंतु या रस्ता पावसाळ्यामध्ये वाहून जाणार. मुळशीमध्ये पडणाऱ्या अतिवृष्टीमुळे हा मातीचा पूल या ठिकाणी टिकणार नाही असं माय मराठी चॅनलच्या माध्यमातून मुळशीकरांच्या निदर्शनात आणून दिलं होतं, ठेकेदार इंजिनियरच्या निदर्शनात आणून दिलं होतं. यानंतर या बातमीची दखल घेऊन वेळोवेळी या पुलाचा पाठपुरावा करून या ठिकाणी टाकण्यात आलेला मातीचा हा ढिगारा बाजूला करण्यात आलेला आहे आणि पावसाळ्यामध्ये जाणाऱ्या प्रवाहाला वाट करून देण्यात आलेली आहे. त्यामध्येच रोजची ही होणारी वाहतूक कोंडी.
चालू घडामोडींचे अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.